havaman Andaj आपण बघणार आहोत. नमस्कार, मी गोकुळ पाटील. आज 6 जुलै 2024. आजचा havaman Andaj जर बघितला, आज सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि आज आत्ताचं वातावरण जर बघितलं, कोकण किनारपट्टीसह मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज कोकण किनारपट्टीला असणार आहे. दुपारचं वातावरण जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव असेल, नंदुरबार हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातही हलका ते मध्यम सरी आज पडतील. सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सोलापूर, नांदेड या भागातही. संध्याकाळचं वातावरण जर बघितलं, अकोला असेल, अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, सोलापूरलाही चांगला पाऊस आज पडेल. लातूरलाही, लातूर, नांदेड या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. मात्र रात्री 6 तारखेचं वातावरण जास्त सक्रिय होईल. नांदेड असेल, अमरावती, वर्धा, अकोला या भागात आपल्याला चांगला पाऊसही आपल्याला बघायला भेटेल. रात्री उशिरापर्यंत हा पाऊस राहील. सोलापूर असेल, लातूरचा पूर्वेचा भाग, परभणी, हिंगोली, जिंतूर, माजलगाव या भागातही आपल्याला चांगला पाऊस आपल्याला रात्री आज बघायला भेटेल. यवतमाळ असेल, या भागातही चांगला पाऊस. 7 तारखेचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग, सिल्लोड, कन्नड, फुलंब्री या भागातही आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला भेटेल. ठिकठिकाणी हा पाऊस जोरदारही होईल. इकडे जर बघितलं 7 तारखेचं वातावरण दुपारनंतरचं, छत्रपती संभाजीनगर, पैठण तालुक्यातही आपल्याला चांगला पाऊस बघायला भेटेल. पैठण असेल, जालना, गेवराई, माजलगाव, परतूर, जिंतूर, परभणी, हिंगोली, कोकण किनारपट्टीलाही हलक्या ते मध्यम सरी आपल्याला बघायला भेटेल. इकडे जर बघितलं वाशिमलाही चांगला पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रामध्येही जळगाव जिल्ह्यातही चांगला पाऊस आपल्याला 7 तारखेलाही बघायला भेटेल. नागपूरचंही वातावरण उद्या 7 तारखेचं चांगलं राहील. अमरावती, वर्धा या भागातही आपल्याला 7 तारखेला चांगला पाऊस बघायला भेटेल. हा पाऊस पश्चिमेकडून पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकतोय.
रात्रीही 7 तारखेचं वातावरण जर बघितलं तर रात्रीही आपल्याला जालना, परभणी या भागात चांगला पाऊस बघायला भेटेल. अकोला, अमरावती, नागपूर, नांदेड, लातूर, पश्चिम महाराष्ट्रातही आपल्याला मध्यम सरी आपल्याला पडताना आपल्याला उद्या दिसणार आहे. मात्र हा पाऊस 8 तारखेपासून चांगला पडण्याची शक्यता आपल्याला आहे. 8 तारखेचं वातावरण जर बघितलं, पुन्हा जालना, परभणी, पैठण, गेवराई, माजलगाव, जिंतूर या भागात, पुन्हा वाशिम, हिंगोली या भागात पुन्हा आपल्याला पाऊस, चांगला पाऊस आपल्याला पडताना आपल्याला दिसेल. जळगाव, अकोला, संपूर्ण विदर्भात भाग बदलत पाऊस राहील 7 तारखेला. 8 तारखेचा जर विचार केला तर 8 तारखेला पश्चिम महाराष्ट्रातही चांगला पाऊस आपल्याला बघायला भेटेल. 9 तारखेचा अंदाज आपण बघूया. 9 तारखेलाही बीड, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक जिल्ह्यातही पूर्वेचा जो भाग आहे नाशिक जिल्ह्यातही आपल्याला मोठा पाऊस आपल्याला बघायला भेटेल. 9 तारखेचं वातावरण आपण बघतोय. जळगाव जिल्ह्यातही हा पाऊस चांगला असेल. खास करून गुजरातमध्येही हा पाऊस चांगला असेल. गुजरात बाँड्रीलगत गुजरातमध्येही चांगला राहील. नंदुरबारलाही आपल्याला मोठा पाऊस आपल्याला 9 तारखेचं वातावरण आपल्याला इथे दिसतंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही चांगला पाऊस असेल. कन्नड, फुलंब्री, सिल्लोड, वैजापूरलाही हा पाऊस चांगला असेल. वैजापूर, गंगापूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर शहरामध्येही. इकडे जर बघितलं कोपरगाव, येवला, मनमाड, नांदगाव, मालेगाव, लासलगाव, सटाणा, नाशिक जिल्ह्यातही आपल्याला हा पाऊस चांगला पडताना आपल्याला दिसेल. रात्री उशिरापर्यंत 9 तारखेला हा पावसाचं वातावरण असेल. धन्यवाद.